पुण्यामध्ये मनसेच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. पुण्यामध्ये Raj Thackeray यांनी जिल्हाधिकाऱ्यांची, जिल्हाध्यक्षांची आणि त्याचबरोबर पराभूत उमेदवारांची बैठक बोलावलेली आहे. विधानसभेतील दारुण पराभवानंतर आता Raj Thackeray ॲक्शन मोडवर आलेले आहेत. पराभूत उमेदवार आणि जिल्हाध्यक्षांची बैठक सध्या सुरू आहे. या बैठकीला सुरुवात झालेली आहे.
पसरली असण्याची शक्यता आहे. Raj Thackeray या सगळ्यातून कशा पद्धतीने तुम्हाला बाहेर काढतील असं वाटतं? पुनश्च हरिओम Raj Thackeray म्हणतील का?
नाही, नक्कीच आम्ही सन्माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊनच या पक्षामध्ये अठरा वर्षापूर्वी आलेलो आहोत आणि आज देखील आम्हाला एकच विश्वास आहे, सन्माननीय राज ठाकरेंवरती आम्हाला विश्वास आहे, आत्मविश्वास आहे की आमचा नेता यातनं सुद्धा आम्हाला बाहेर काढेल. आजची जी परिस्थिती पाहता आज एकही maharashtra तला माणूस सन्माननीय राजसाहेबांविषयी वाईट शब्द बोलत नाहीये किंवा राजसाहेबांविषयी कुठल्याही की राजसाहेबांची काही चुकी असेल किंवा पक्षाची काही भूमिका असेल चुकीची असेल असं कोणी बोलत नाहीये. प्रत्येकाला जसं आमच्या यांनी सांगितलं, आम्हाला ई व्ही एमवरती संशय आहे आणि निश्चित या ई व्ही एममध्ये घोटाळा झालेला आहे. मी स्वतः एक I T कंपनीमध्ये काम करणारा एम्प्लॉई या पक्षामध्ये काम करतो, ई आर पीवरती मी काम करतो, त्यामुळं मला निश्चित माहिती आहे. ज्या पद्धतीने सांगितलं की ई आर पी ही टेक्नॉलॉजी माणूसच बनवत असतो, याच्यामध्ये निश्चितप्रमाणे घोटाळा आहे. अशा पद्धतीचं अद्भुतपूर्ण यश भारतीय जनता पार्टीला मिळणं संपूर्ण maharashtra त अपेक्षित नव्हतं. मला एक सांग.
Zee चोवीस तास.